की शोन्या कंस्ट्रक्शन असं युनिक नाव तुम्ही का दिलं?
लेबर टू लीडर हा माझा प्रवास आहे. 20,000 रुपये पर डे घेणारा आमच्या सगळ्या कॉलेजमधून मी विद्यार्थी आहे आणि शून्य ते शोन्या असा हा प्रवास आहे.
नक्कीच.
तिला मला 100 रुपये रोज होता, नंतर 300 रुपये झाला, नंतर 500, नंतर मिस्त्री झालो 1000 आणि आज तर सगळ्या कन्स्ट्रक्शनचा सगळा ओनर आहे. आवड असली की सवड भेटते सर. ही जी कविता आहे, ही कविताची जी चाल आहे ती त्या जो तेजाब चित्रपट आहे आणि त्या तेजाब चित्रपटाच्या ते जे 1 2 3 गाणं आहे ते 1 2 3 त्याच्यावरती डब केलेली मी.
बरोबर.
गरिबीच्या झळा लागलेल्या माणसाला व्यसन करावं की नाही हा मोठा प्रश्न आहे. माझा बाप, माझे वडील दारूमुळे गेले. माझ्या उशाला आरशी देशी, आता मला सगळ्या दारूची नावं पाठायचं. हत्ती होऊन लाकडं फोडण्यापेक्षा आपण मुंगी होऊन जर साखर खाल्ली तर मला असं वाटतं की चांगलंच आहे. एखादा सौदा तुटला असेल, एखादं काळीज फुटला असेल, पण त्यापासून दूर राहा.
बरोबर. नमस्कार, मी योगेश आणि माझ्यासोबत आहे अजून एक योगेश. योगेशची आज ओळख करून द्यायचं म्हणजे योगेश एक उत्तम कवी आहे, लेखक आहे, त्याचबरोबर एक तो छान असा व्यवसाय देखील सुरू त्यानं करतो. त्याच्या व्यवसायाचं नाव आहे शोन्या कंस्ट्रक्शन आणि फार अल्पावधी कमी काळामध्ये शोन्या कंस्ट्रक्शन हे जवळपास संपूर्ण जिल्हाभरात या कंस्ट्रक्शनचं नाव झालेलं आहे. या कंस्ट्रक्शनच्या माध्यमातून ते नेमकं कोणती कामं करतात आणि या व्यवसायामध्ये तो कसा उतरला, या व्यवसायामध्ये येण्या अगोदर काही घरून त्याची पार्श्वभूमी होती का, एकंदरीत सगळी आपण माहिती या पॉडकास्टमध्ये या सगळ्या गप्पा गोष्टी त्याच्यासोबत करणार आहोत. त्याचबरोबर हा व्यवसाय करता करता आपली लिखाणाची, कवितेची आवड ते कशी जोपासतात, त्याच्यासाठी वाचनाला कसा वेळ काढतात, याबद्दल देखील आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
हो,
तर सर्वात अगोदर आपण त्यांचं आपल्या स्टुडिओमध्ये स्वागत करूयात. सर, तुमचं आमच्या स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद, धन्यवाद, खूप
मी आपल्याला विनंती करेल की मी तर आपला अल्पासा परिचय दिलेलाच आहे, पण तुमच्या तोंडून एकदा तुम्ही आमच्या प्रेक्षकांना तुमचा परिचय थोडक्यामध्ये द्यावा अशी विनंती.
हो. नमस्कार, मी योगेश मदनराव गुंजकर, राहणार घनसावंगी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. आणि गेल्या 6 ते 7 वर्षापासून शोन्या कन्स्ट्रक्शन विहीर बांधकाम या बांधकाम क्षेत्रामध्ये आहे. जालना जिल्ह्याच्या 8ही तालुक्यामध्ये आपण सुंदर, शाश्वत, मजबूत आणि रेखीव विहिरीचं बांधकाम करतो. शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन शेतकऱ्यांची सेवा करण्याचं परमभाग्य आम्हाला भेटलं आहे, याचा मला आनंद होत आहे सर.
नक्कीच आपल्या लक्षात आलंच असेल की शोन्या कंस्ट्रक्शन नेमकं काय काम करतं. तर शोन्या कंस्ट्रक्शन हे शेतकऱ्यांच्या विहीर बांधकामामध्ये काम करतं. जर तुम्हाला कुठल्याही प्रकारची विहीर बांधायची असेल तर त्याच्यामध्ये अतिशय सुबक, सुंदर आणि रेखीव तसेच शाश्वत प्रकारचं बांधकाम करण्याचं काम शोन्या कंस्ट्रक्शन गेली 5 वर्षापासून घनसावंगी आणि संपूर्ण जालना परिसरामध्ये करत आहे.
आणि आजचा आपला जो यांचा इंटरव्ह्यू करण्याचं कारण, पॉडकास्ट करण्याचं कारण ते म्हणजे विहीर बांधकामाकडे जर आपण एक प्रकारे बघितलं तर नवीन तरुण या व्यवसायाकडे आपल्याला म्हणजे जवळपास नाहीच आहे.
हो, नाही.
जेवढे पण तुमचे जे काही कॉम्प्युटर म्हणजे स्पर्धक असतील, मला वाटतं ते सगळे जुने आहेत एकतर, किंवा मग परप्रांतीय बाहेरचे, राजस्थान वगैरे काही कारागीर या ठिकाणी आलेले आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि ते हे विहीर बांधकामाचं काम करतात.
हो. हो, जुने. हो, बाहेर. हो. हो. हो.
मग असा काहीतरी एक, आणि जर आपण जर बघितलं तर या व्यवसायामध्ये मेहनत एक फार आहे, म्हणजे अंग मेहनत आहे, शारीरिक मेहनत देखील आहे, तर अशा प्रकारचा व्यवसाय म्हणजे जर तुम्ही बघितलं तर एकदा मला सर तुमचं शिक्षण काय झालेलं आहे?
हो. हार्डवर्क खूप आहे. माझं शिक्षण हे मॉडल कॉलेजमध्ये झालं आहे. मी BA इकॉनॉमिक्समध्ये मी माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं आहे. आणि सर, नोकरीच्या शोधात न जाता, म्हणजे जास्त शिकण्यापेक्षा आपल्या कुवत, आपल्या क्षमता, आपली लायकी आणि आपली जर अवकात आपण जर ओळखून आपण आपल्या पद्धतीनं जर व्यवसाय डिरेक्ट केला तर मला असं वाटतं की देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये आणि आपल्या घरच्या अर्थव्यवस्थेमध्ये हातभार लागू शकतो.
बरोबर.
आजकाल आपण बघतो की मुलं फार शिकतात, MPSC, UPSC आणि ज्या काही टॉप लेवलच्या ज्या परीक्षा आहेत किंवा ज्या काही टॉप लेवलच्या जे काही कॉम्पिटिशन आहेत आज जगामध्ये, भारतामध्ये जर बघितलं तर त्याच्या आहारी मुलं जातात आणि मग शिकून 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 नाहीच काय लागलं तर मग आत्महत्यासारखा
बरोबर. नैराश्यामध्ये जातात,
नैराश्यामध्ये जातात, टेन्शनमध्ये जातात, डिप्रेशनमध्ये जातात आणि आत्महत्या करायलाच भाग पाडतात. तर मला असं वाटतं की आपण तिथपर्यंत शिकलं पाहिजे की जिथपर्यंत आपल्याला आपला उदरनिर्वाह होईल आणि आपल्याला समाजाचं आणि एकंदरीत आपल्या जे व्यवहाराचं ज्ञान येईल तिथपर्यंत नक्कीच आपण शिकलं पाहिजे.
बरोबर. बरं, तुम्ही सांगितलं की तुमचं BA economics झाले.
हो.
BA economics झालेल्या कोणत्याही व्यक्तीला जर आपण बघितलं जालन्यासारख्या औद्योगिक शहरामध्ये, कुठेही जर तुम्ही पुणे, औरंगाबाद सारख्या शहरामध्ये जर गेला असतात तर 20-25 हजार रुपयाचा एक 20-25 हजार पगाराची चांगली नोकरी तुम्हाला कुठे ऑफिसमध्ये बसून चांगली मिळाली असती.
हो. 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 हो, मिळू हो.
मग असं असताना आणि बऱ्याचदा अशा बऱ्याच तरुणांची जी ओढ आहे याच्याकडे दिसते की मला एक आरामदायी काम असलं पाहिजे, सावलीतलं काम असलं पाहिजे, ऑफिसचं काम असलं पाहिजे.
हो, हो. हा, जॉब भेटला पाहिजे. हो.
मग असं असताना तुम्हाला कुठली नोकरी न करता आपण उन्हातलं काम करावं किंवा आपण विहीर बांधकामाकडे वळावं असं का वाटलं?
हो.
विहीर बांधकामामध्ये तुमच्या घरातून अगोदर कोणी अशा प्रकारचं काम करत होतं का?
मुळात प्रश्न असा आहे की आपण जर सर जॉबला लागलो तर आपण आपल्या फक्त वैयक्तिक कुटुंबाचं उदरनिर्वाह करू शकतो.
बरोबर.
पण आपण जर बिझनेस केला तर आपण 4-10 चुली आपण आरामशीर चालवू शकतो.
बरोबर. नक्कीच.
त्यानंतर काही गोष्टी अशा घडतात सर, अपमानातून काहीतरी गोष्टी अशा घडतात.
बरोबर.
2011ची गोष्ट आहे, माझा असाच अपमान केला होता एक जणांनी की आता तू काय काय करतो, एवढं शिक्षण झालं, वडील तिकडं साला नाही तर तुझी आई दुसऱ्याच्या घरी दुसऱ्याच्या शेतामध्ये कामाला जाते आणि तू काय इकडं शिक्षण शिकतो.
हम्म. हम्म. बरोबर. शेतामध्ये कामाला जाते.
मग तो अपमानाचा बदला मी असं केलं की एकदा असं कॉलेजमध्ये फंक्शन भरलं आणि सगळे विद्यार्थी बसले.
हम्म. बरोबर.
नंतर विचारलं की बाबा तू काय करतो? तर तो विद्यार्थी म्हणे मी बँकेमध्ये आहे.
बरोबर.
विद्यार्थ्यांना विचारलं मुक्ता तू काय करते? तर ती म्हणे मी कुठंतरी एक जॉबला आहे.
बरोबर.
त्यानंतर विद्यार्थ्याला विचार तू काय करतो? तर ते म्हणे मी असं असं करतोय. मग जेमतेम सगळ्यांनी समजा मला 16,000 रुपये पेमेंट आहे, 15,000 रुपये, 9,000 रुपये, 10,000 रुपये सांगितलं.
बरोबर.
सगळ्यात शेवटी येणारा विद्यार्थी मी.
बरोबर.
मी आलो आणि पायरीवर बसलो.
बरोबर.
पायरीवर बसलो, सर म्हणे इकडे खुर्चीवर बस, मी बसलो नाही. आणि मग मला विचारलं की तू काय करतो? मी म्हणलं मी विहीर बांधायचं काम करतो.
बरोबर.
त्या ठिकाणी सगळे हसले.
हं.
मग ते दुसरे विद्यार्थी म्हणले की मी एवढा कमवतो, मी तेवढा कमवतो, मला 15,000 पॅकेज आहे, मला 20,000 पॅकेज आहे महिन्याचं.
हं.
मी म्हणलं मी 9,000 रुपये पर डे घेतो माझ्या व्यवसायामधून.
बरोबर. नक्कीच.
तुम्हाला महिन्याला 9,000 रुपये तर मला रोज 9,000 रुपये.
बरोबर.
फक्त विषय एवढाच आहे की तुम्ही 9 ते 5 काम करता, मी सकाळी 7 ते संध्याकाळी 8 काम करतो, कारण माझा स्वतःचा बिझनेस आहे आणि स्वतःचा बिझनेस म्हणल्यानंतर त्याचं काही लाजायची वेळेचं काही बंधन नसतं.
बरोबर. बरोबर. हो. वेळेचं बंधन नाही. जोपर्यंत आपण थकत नाही तोपर्यंत आपण काम करू शकतो.
हा, जोपर्यंत आपण थकत नाही आणि एखादं जर चांगलं काम व्हावं वाटलं तर ते निसर्गाचा नियम आहे की तुम्ही ते स्वतः केलं पाहिजे. ज्या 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 ठिकाणी माझ्या सोन्या टीमला माझ्या 4 शाखा आहेत, तर ज्या ज्या ठिकाणी मला अशी अडचण येईल की आता हे माझ्या कामच होऊ शकत नाही, मी बघत नाही माझ्या अंगावर कपडा कोणता काय कोणता, लगेच ते खोलतो लगेच ते तेवढं काम करून देतो.
बरोबर. बरोबर. नक्कीच.
आपल्या घनसावंगी तालुक्यामध्ये अंबड असेल, घनसावंगी असेल, परतूर असेल, मंठा असेल, बदनापूर असेल, भोकरदन असेल, जेवढे तालुक्यात आपण त्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि तेही काम एक नंबरचं A1 क्लासचं काम आहे, शाश्वत, सुंदर, मजबूत आणि रेखीव काम आहे.
नक्कीच. आता तुम्ही बोलताना पण सांगितलं आणि मी तुमची ओळख करून देताना देखील सांगितलं की सोन्या कंस्ट्रक्शन तुम्ही हे तुमच्या व्यवसायाचं नाव ठेवलंय.
हो.
मलाही प्रश्न पडलाय आणि आपल्या प्रेक्षकाला देखील हा प्रश्न पडला असेल की सोन्या कंस्ट्रक्शन असं युनिक नाव तुम्ही का दिलं? म्हणजे कुणी देवाचं, कुणी वेगवेगळे नाव आपण देतो, कुणी मुलाचं देतं, कुणाचं देतं, पण सोन्या असं हे युनिक नाव तुम्ही का दिलं?
हो.
त्याच्या मागचं कारण नेमकं काय?
आता प्रवास म्हणजे लेबर टू लीडर हा माझा प्रवास आहे. सुरुवातीला मी 300 रुपये रोजापासून काम करत होतो आणि आता मी साताऱ्यामध्ये बांधकाम केलं तर मला 20,000 रुपये पर डे म्हणजे 22,500 रुपयाला मी एक कड्याचं जे काही कडा म्हणतो आपण त्याला रिंग म्हणतो, तर त्या कड्याचं काम मी घेतलं होतं 22,500 रुपयाला.
बरोबर. हम्म. अरे वा. हो, रिंग.
माझ्याकडे 4 लेबर होते, त्यांना 2,500 रुपये गेले, खाणं पिणं माझ्याकडे होतं आणि 20,000 रुपये पर डे घेणारा आमच्या सगळ्या कॉलेजमधून मी विद्यार्थी आहे.
बरोबर.
आणि शून्य ते सोन्या असा हा प्रवास आहे.
नक्कीच.
सोन्या हे माझ्या आवडत्या व्यक्तीचं नाव आहे. त्या व्यक्तीचं मी नाव सांगणार नाही, कारण त्या व्यक्तीनं मला खूप मोठं केलेलं आहे, अपमानही केलेला आहे आणि अपमानातून घडलेला हा अवलिया कलाकार तुमच्यासमोर बसलेला आहे.
बरोबर, बरोबर.
त्यामुळे मी त्या व्यक्तीचं नाव सांगणार नाही, पण भविष्यामध्ये मी कन्स्ट्रक्शन करेल किंवा अजून कोणते उद्योगधंदा करेल किंवा अजून एक काही करेल जगावेगळं, तरी त्या व्यवसायाला मी शोन्या हेच नाव देणार आहे.
बरं. नक्कीच. म्हणजे
सुरुवातीला 300 रुपये रोज होता, आज मला 10,000, 15,000, 9,000 रुपये रोज पडतो. पण इमान इकलं नाही कधी आणि आपल्या कामाशी, आपल्या जातीशी, आपल्या मातीशी, आपल्या कामाशी, कार्याशी एकरूप राहिलो, त्यामुळेच एवढ्या स्टेपवर आहे.
नक्कीच, नक्कीच. बरं, आता सुरुवातीला तुम्ही सांगितलं की अगोदर मी विहिरीवरती मजूर म्हणून देखील या बांधकामावरती काम केलेलं आहे आणि तिथूनच तुम्ही हे सगळं बांधकामातलं हे सगळं कौशल्य तुम्ही आत्मसात केलं.
हो. हो, हो.
याच्या अगोदर तुमच्या घरात कोणी हे काम करत नव्हतं.
नाही.
मग आता त्याच्यानंतर एकदा कौशल्य तर आलं, पण त्याच्यानंतर यामध्ये बऱ्याच गोष्टी असतात.
हो.
म्हणजे आज जर आपण बघितलं, एखादं घर जरी आपण बांधायला काढलं तर त्याच्यामध्ये किती परेशानी असतात, मिस्त्री येत नाहीत, कामगार मिळत नाहीत.
हो.
मग या सगळ्या असताना तुम्ही एखाद्याचं जेव्हा काम घेतलं तर त्या ठिकाणी मिस्त्री तुम्हाला लागतात, 4-2 मिस्त्री लागतात, 7-8 लोकांना आज तुम्ही रोजगार देताय.
हो हो.
तर या लोकांचं सगळं मॅनेजमेंट नेमकं तुम्ही कसं सांभाळता?
मग आमच्या खानदानामध्ये किंवा आमच्या परिवारामध्ये मिस्त्री काम हे कोणी करणार नाहीये.
बरोबर.
शेती करतात, काही सर्व्हिसला आहेत, काही कॉर्पोरेट सोसायटीमध्ये आहेत, काही बँकेमध्ये आहेत, पण बांधकाम क्षेत्रामध्ये काही संबंध नव्हता.
बरोबर. बरोबर.
12वीला असताना माझे आईवडील होते सालानं आणि मी राहायचो मामाच्या गावी.
बरोबर.
मला मामा नाही आहे, आजी आणि आजोबा.
बरोबर.
सकाळी सकाळी त्यांना काही स्वयंपाक होत नव्हता आणि माझं कॉलेजमध्ये सकाळी 7 वाजता असायचं.
बरोबर. बरोबर.
उरलेली शिळी भाकर मी पेपर गुंडाळायचो, तसं सायकलवर जायचो आणि कॉलेज शिकायचो.
बरोबर.
तर अशातच मग वापस येत असताना रोडच्या कडेला, म्हणजे कॉलेज सुटलं तर वापस येत असताना रोडच्या कडेला एक बांधकाम चालू होतं.
विहिरीच बांधकाम.
मी जायचो तिथं आणि बसायचो की कोणतरी मला म्हणेल की तू काम करतो का या ठिकाणी, इथं काम करतो, कारण माझ्या सायकलचा खर्च, माझ्या फीसचा खर्च, माझ्या कॉलेजचा खर्च हा मला करावा लागत असतो.
बरोबर. बरोबर.
कारण मी कमायचो आणि मीच माझं शिक्षण शिकायचो. मग 1-2 दिवस बसलो, 2 3 4 4 दिवस बसलो, 5 दिवस त्यांनी मला म्हणलं की तू पलटी मारतो का? मग म्हणलं हो. मग मी कपडे काढले, मी पलटी मारली, मला 100 रुपये आले. आणि आज ते 100 रुपये माझ्याकडे, तेच 100 रुपये.
बरोबर. बरोबर. ते जपून ठेवलेत.
ती 100 रुपयाची नोट मी खर्च केली नाही. मला अनेक अडचणी आल्या, माझ्यापाशी पैसे नव्हते, पण मी 100 रुपयाची नोट कधीच मोडली नाही. 100 रुपयापासून म्हणजे सुरुवातीला मला 100 रुपये रोज होता, नंतर 300 रुपये झाला, नंतर 500, नंतर मिस्त्री झालो 1000, आणि आज तर सगळ्या कन्स्ट्रक्शनचा सगळा ओनर आहे.
बरोबर.
आणि माझ्या आज घनसंघमध्ये 4 शाखा आहेत शोन्या कन्स्ट्रक्शन नावानं, 1 2 3 4, आणि त्या चारही शाखेचं काम मी सांभाळतो.
बरोबर.
मॅनेजमेंट जर म्हणत असाल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये आपण जर बघितलं, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये आपण एक जरी गुण घेतला तर माणसाचे जीवन सुखी आणि समृद्ध होतं.
बरोबर. नक्कीच.
हे मी खूप जवळून पाहिलंय. वेगवेगळे वाचन करतो, वेगवेगळे पुस्तक वाचतो, कादंबऱ्या वाचतो, आणि असं चालत पुढं पुढं चालत माणसाकडून शिकत, माझे काही आदरणीय गुरुवर येतात त्यांच्याकडून शिकत, त्यांच्याकडून प्रेरणा घेत मी हे समोर मार्गक्रमण करत आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रामधून मी मॅनेजमेंट नावाची वस्तू घेतली आणि त्याच वस्तूवर, त्याच एका शब्दावर आज मी माझं कन्स्ट्रक्शन उभा केलं आहे.
नक्कीच. तुम्ही सांगितलं की तुमच्या एकूण 4 शाखा आता सगळ्या काम करतात.
हो.
या सगळ्या 4 शाखामधून सगळे किती तुमचे किती जणांची टीम आहे, म्हणजे कामगार असतील, मिस्त्री असतील?
आपली 20 एक जण लेबर आहेत आणि 6 ते 7 त्या ठिकाणी मिस्त्री आहेत. वेगवेगळ्या शाखा वेगवेगळ्या गावामध्ये चालू असतात.
बरोबर.
काम बघत असतो मी, कोणाचं काय चालू आहे, कोणाचं काय चालू आहे. ज्या ठिकाणी चुकी होईल त्या ठिकाणी स्वतः जातो, काम घेतो.
बरोबर.
शेतकऱ्यांना परवडेल, त्यांची फसगत होणार नाही, त्यांना कोणी लुटणार नाही आणि त्यांच्या बजेटमध्ये काम होईल असं आपण सजेशन करतो. एखादा शेतकरी त्याला 4-5 फुटाचं बांधकाम आहे तर आपण जास्त आवाढावे कार्यक्रम सांगत नाही की आपल्याला तुमची कड्याची थिकनेस एवढी घ्या, 8 इंच टाकायचं आहे का 6 इंच टाकायचं आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
शेतकऱ्यांना जर आता जास्त जर खोलीचं बांधकाम असेल, 30 फुटाचं असेल, 35 फुटाचं असेल, तर शेतकऱ्यांना आपण सांगतो की या ठिकाणी आपल्याला 6 इंच थिकनेस घ्यावं लागेल, डबल बांधी करावं लागेल, जेणेकरून विहिरीचं काम ॲट अ वन टाइम असते.
बरोबर.
हे काय परत परत म्हणजे प्लास्टर करण्यासाठी, POP करायला, फरची बसवलं हे काय घर नाही.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे 10,000 रुपये, 20,000 रुपये खर्चाचे ते आताच खर्चाचे. तर आपण एवढा सल्ला शेतकऱ्यांना देतो की आपण या ठिकाणी काम कोणतं केलं पाहिजे.
बरोबर. बरोबर. तुम्ही सुरुवातीला सांगितलं की तुम्ही BA economics बरोबरच कन्स्ट्रक्शन सुपरवायझरचा देखील त्या ठिकाणी कोर्स केलेला आहे.
सुपरवायझर. हो.
तर त्याचा तुम्हाला व्यवसायामध्ये काही फायदा होतो का?
आता आपण चालत असताना कन्स्ट्रक्शन सुपरवायझर म्हणजे सहाय्यक अभियंता आपल्याला विहिरीला कामी पडतोच, त्याची मदत आपल्याला घ्यावी लागते.
बरोबर.
मी 2024 23-24ला तो कोर्स केला, एक वर्षाचा कोर्स येतो. आणि शेतकऱ्यांना जास्तीची फी देऊन एखादा अभियंता बोलवायचा आणि त्यांच्याकडून हे सगळं सगळा आराखडा विहिरीचा काढायचा, त्यापेक्षा आपण वाजवी दरामध्ये किंवा मग विनामूल्य आपण त्या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन करतो की आपण असं असं हे हे करायला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
आणि मुळात मी इकॉनॉमिक्सचा विद्यार्थी असल्यामुळं पैसा कसा कमवायचा आहे आणि पैसा बचत कसा करायचा आहे, आपल्या समाजामध्ये पैसा डिस्ट्रीब्यूट कसा करायचा आहे, जेणेकरून आपले व्यवसाय, आपले उद्योगधंदे, आपला व्यापार आणि देशाची अर्थव्यवस्था कशी चालेल याच्याकडे जर भर दिला तर आपण नक्कीच आपल्या व्यवसायामध्ये पुढे जाऊ शकतो.
पैसा बचत कसा करायचा? नक्कीच. म्हणजे तुम्ही लोकांची पैशाची बचत तर करतायत, पैशाचं मॅनेजमेंट पण सांगतायत आणि त्याचबरोबर 20 ते 25 लोकांना एक रोजगार पण तुम्ही स्वतःबरोबर उपलब्ध करून दिला.
हो. हो, रोजगार पण.
ही खरंच एक अभिमानाची गोष्ट आहे आमच्यासाठी पण.
हो.
पण त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे एवढं सगळं सांभाळताना तुम्ही तुमची जी कला आहे, साहित्याची तुम्हाला गोडी आहे, आवड आहे, त्याच्यामध्ये तुमची लिखाणाची तुम्हाला आवड आहे, ते तुमचे लेख आम्ही वेगवेगळ्या प्रसारमाध्यमाच्या, सोशल मीडियाच्या माध्यमातून नेहमी आमच्यापर्यंत येत असतात, वाचत असतो.
हो. हो. हो.
तर ही कला तुम्ही नेमकी कशी जोपासता? वाचनाला तुम्ही वेळ कसा काढता?
आवड असली की सवड भेटते सर.
हं.
त्याच्यामुळे मी कितीही जरी कन्स्ट्रक्शन साईटवरती असलो तरी मला घरी आल्यानंतर जेवण केल्यानंतर 11-12 टायमामध्ये सगळं TV light सगळं बंद होतात आणि तिथून पुढं मग माझी एक वाचनाची तयारी चालू होते.
हं. हं.
मी रात्री 2-2, 3-3 वाजेपर्यंत वाचन करतो आणि नंतर मग एवढं 10 पुस्तक वाचल्यानंतर एखादं पुस्तक लिहावं असं माणसाला सुचतंय, कारण 10 पेज लिहिल्यानंतर एक पान लिहिण्याचं माणसाला सुचतंय.
मग नक्कीच. सुचत.
त्यामुळे मला ह्या साहित्य क्षेत्राची आवड आहे आणि आवड असली की सवड भेटते आणि ती सवड मी काढतोच. कितीही मी टेन्शनमध्ये आलो, कितीही लोड असला कामाचा, कितीही व्याप असला तरी सगळं मॅनेजमेंट करून मी तो वेळ काढतो आणि त्या वेळेनुसार मी वाचतो, वाचल्यानंतर लिहितो आणि लिहिल्यानंतर ते प्रकाशित होते. तर याचा मनास आनंद होतो. याचा कोणीही मला एक रुपया देत नाही, पण मानसिक आनंद भरपूर होतो.
मानसिक आनंद भरपूर.
हो
आम्ही देखील तुम्हाला विनंती करेल की आमच्या प्रेक्षकासाठी तुमची एखादी तुम्हाला आवडलेली, सर्वात आवडलेली एखादी कविता तुम्ही सादर करू शकता.
हो. जून महिना असतो आणि जून महिन्यामध्ये शाळा उघडतात.
हं. बरोबर.
17 जून 18 जूनच्या दरम्यान शाळा उघडतात आणि भाऊ आणि बहीण हे दोघं जण असतात.
हं.
तो भाऊ शाळेत जात नाही, कारण हल्ली मुलं शाळेत जाण्यासाठी जरा इग्नोर करतात.
बरोबर. बरोबर.
तर ती मुलगी त्या मुलाला म्हणते की चल मुला चल, शाळेला चल, घरी नको राहू तू, दप्तर उचल.
दप्तर उचल.
शिक्षण ही ज्ञानाची ज्योत आहे, मानव ही जन्माची साथ आहे.
हं.
शिक्षणाविना हे जीवन बेकार, जीवनात काळोखी राहत आहे. ज्ञानाच्या प्रकाशाने पुढे तुझे भविष्य होईल उज्ज्वल. त्यानंतर शेवटचा कडवा असा आहे की गांधीजी नेहरूजी अनेक नेत्यांनी देशावर केले उद्धार, आंबेडकरांनी ज्ञानस्वराने घटना ही केली तयार. तयापरी तू शिकावे रे, नाव तुझं जगी झळकावे रे. योगेशरावांचे हेच विचार, येना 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 येना, शाळेत येऊन तू दप्तर उचल. चल मुला चल, शाळेला चल, घरी नको राहू तू, दप्तर उचल. ही जी कविता आहे, ही कविताची जी चाल आहे ती त्या जो तेजाब चित्रपट आहे आणि त्या तेजाब चित्रपटाच्या ते जे 1 2 3 गाणं आहे ते 1 2 3 त्याच्यावरती डब केलेली आहे.
बरोबर. हं. अरे वा, नक्कीच.
वेगवेगळ्या कविता असतील, लेख असतील, जे काही करंट सिच्युएशनमध्ये लेख आहे, जसं की आमचे बंधुराज, तुकोबांचे निस्पृह होता, खरं प्रेम, प्रिय प्रिय तुला यशस्वी होताना बघायचं होतं, त्यानंतर हरवलेली माणसं, असे व्यक्तिविशेष लेख लिहित असतो आपण.
बरोबर. वा, खूप सुंदर. तुमच्या जसं बांधकामामध्ये हातोटी आहे तसेच तुमच्या कवितेमध्ये देखील तुमची हातोटी आहे.
हो.
आणि एक मला प्रश्न पडलाय की तुम्ही जे काम करता, म्हणजे मी शक्यतो बघतो आता गावाकडील बरेच लोक थोडंफार मेहनतीचं काम जर असेल की त्यांना एकतर कोणती तरी व्यसनाची सवय खूप लागते, म्हणजे व्यसन केल्याशिवाय कामच करू शकत नाही, अशी लोकांची मानसिकता झालेली आहे.
हो हो
आणि त्यातले त्यात आपण बघतो की इकडं आपल्या जालनामध्ये जर आपण MIDC भागामध्ये बघितलं तर मेहनतीचे काम म्हणले की त्यांना रात्रीच्याला ड्रिंक लागते किंवा मग दिवसभर कामामध्ये तंबाखू तरी लागते, गुटखा तरी लागतात.
हो हो. खूप हार्डवर्क आहे. हो, ड्रिंक लागतेस. हो
पण तुमच्याकडे जर बघितलं तर तुम्हाला कुठलंही सुपारीचं व्यसन नाही. हे एक अजून एक मोठं गमक आहे. ते कसं तुम्ही म्हणजे त्याच्यापासून सांभाळ दूर कसे राहिलात व्यसन?
हो.
गरिबीच्या झळा लागलेल्या विद्यार्थ्यांना किंवा मग गरिबीच्या झळा लागलेल्या माणसाला व्यसन करावं की नाही हा मोठा प्रश्न आहे. कारण ज्यांना गरिबी अत्यंत जवळून बघितली आणि त्यांना ते व्यसन करावं, मला असं वाटत नाही की हे योग्य आहे.
बरोबर. बरोबर.
माझा बाप, माझे वडील दारूमुळे गेले, म्हणजे दारूमुळे त्यांचा मृत्यू झाला.
बरोबर.
तर मी तेव्हा ठरवलं होतं की कधीही व्यसन करणार नाही.
बरोबर.
मी तर करतच नाही, पण माझ्या कन्स्ट्रक्शन साईटमध्ये मी 4 जणांना दारू सोडलेली.
अरे वा.
आपल्यासोबत राहून, आपल्या चांगल्या विचारांच्या माणसासोबत राहून, जर माणूस जर चांगल्या विचारांसोबत राहिला, चांगल्या मोठ्या विचारांसोबत जर राहिला, मोठ्या माणसात जर राहिला, तर नक्की तो मोठा बनतो. याच्यावर माझा 100% विश्वास आहे. आणि व्यसन करायला किंवा व्यसन करण्यासाठी आपण पैसे कुठून आणतो? तर तुम्ही जर 5 रुपये जर 10 रुपये जर कमवले, तुमच्या वडिलांनी जर तुम्हाला 100 रुपये दिले तर तुम्हाला त्या 100 रुपयाची किंमत राहणार नाही. जे तुम्ही 10 रुपये कमवले, त्या 10 रुपयाची जे कष्टाने मेहनतीने कमवले त्या तुम्हाला 10 रुपयाची किंमत राहील.
बरोबर. जे कष्टाने कमवलेले त्याची किंमत राहणार.
त्यामुळे मी व्यसन करत नाही. व्यसन करायचे होते मी फिरायला जातो, माझे शौक आहेत, मी वेगवेगळे पुस्तकं घेतो, वेगवेगळे बूट घेतो. माझ्या काही जी दिनचर्या आहे त्यामध्ये आपण पैसा खर्च करतो. व्यसनाच्या आहारी आतापर्यंत गेलेलो नाही.
अरे वा.
बांधकाम करत असताना हे हार्डवर्क आहे सर, आणि हार्डवर्क करत असताना अनेक शेतकरी येतात, आम्हाला क्वार्टर आणतात, आम्हाला गायछाप आणतात, चुना डबे आणतात.
हो.
हालाकी माझ्या उशाला आरशी देशी, आता मला सगळ्या दारूचे नाव पाठायचं, 24 दारूचे मी नाव सांगू शकतो, पण आपण त्यामध्ये एकही बाटलीचं ढक्कन खोललेलं नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
ही एक अभिमानाची गोष्ट मी या ठिकाणी छाती ठोकपणे सांगू शकतो. आणि मी तर पेतच नाही, पण जे काही माझ्या साईटवर 2-4 जण पेत होते, आपण त्यांची दारू सोडली आहे आणि आज ते एक वेगळ्या ट्रॅकवरती आहे.
अरे वा. एक सगळं तुमच्याकडून ऐकून खरंच आम्हाला तुमचा अभिमान म्हणजे अगोदरच आहे, पण अजून द्विगुणित झालेला आहे. पण तुमचे जे समवयस्क सगळे तरुण आहेत किंवा आपले ही जी मुलाखत बघत असतील जे सर्व प्रेक्षकांना, तुमचं काय सांगणं असेल की बाबा तुम्हाला काही सांगायचंय का? मार्गदर्शन किंवा सल्ला आपण म्हणणार नाही, हा, कारण की हे एक पॉडकास्ट.
<laughs> नाही, हो नक्कीच. मार्गदर्शन किंवा सल्ला देण्यासाठी आपण एवढे काही मोठे नाहीत, कारण हत्या म्हणजे हत्ती होऊन लाकडं फोडण्यापेक्षा आपण मुंगी होऊन जर साखर खाल्ली तर मला असं वाटतं की चांगलंच आहे.
बरोबर.
व्यापार करत असताना, उद्योगधंदे करत असताना तुम्ही नेहमी पायात चक्री ठेवा, डोक्यात बर्फ ठेवा आणि तोंडात साखर ठेवा. तुम्हाला जगाच्या पाठीवर कुठेही अपयश येणार नाही. व्यसन करू नका, आपल्या कामाशी प्रामाणिक राहा. जीवन सुंदर आहे, सुंदर जगा. हे नंतर नाही, ह्या जीवनाला वन्स मोर नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे कोणाशी भांडण करू नका. एखादा सौदा तुटला असेल, एखादं काळीज फुटला असेल, पण त्यापासून दूर राहा.
बरोबर.
बस एवढंच सांगणं आहे. आणि अजून एक असा विषय की आजकाल नैराश्यात चाललेली पिढी सर खूप शिकते किंवा मग जॉब करते किंवा MIDC मध्ये जाते, हार्डवर्क करतात,
डिप्रेशन मध्ये खूप. हम्म.
संध्याकाळी त्यांना ड्रिंक लागते.
बरोबर.
असं न करता आपण आपल्या कुवत ओळखून, आपण आपली पात्रता ओळखून, आपण आपली क्षमता ओळखून जर मार्गक्रमण जर केलं तर नक्कीच यश आपल्या पाठीशी आहे. आणि थोरा मोठ्यांचे आशीर्वाद माझ्या नेहमी पाठीशी असतात. मी लेखक झालो. शोन्या कन्स्ट्रक्शन म्हणजे शून्य ते शून्य, how to labour to leader हा जो एक प्रवास आहे हा खूप जटिल आहे. पार मिरचीचा ठेसा खाऊन किंवा मग शाळेतली उरलेली खिचडी खाऊन किंवा मग लोकांचे बोलणे खाऊन मॅडमच्या घरी भांडे घासले, त्यांचं धुणं धुतलेलं आहे मी, की मला मामा नव्हता आणि आजीचं वय झाल्यामुळं काय तिला काही होत नव्हतं, त्यामुळे मी बी तिला म्हणत नाही की मला स्वयंपाक करून दे.
बरोबर. बरोबर. अरे वा. बरोबर.
रात्रीची भाकर गुंडाळून खिशात हे करायची आणि कॉलेजला यायचं. कॉलेज शिकलो पण कधीही चोरी केली नाही, कधी व्यसन केलं नाही, कधी वाईट मार्गाला गेलो नाही. सत्य जे स्वीकारलं आणि चांगल्या माणसात राहिलो, मोठा विचार घेतला आणि आज मोठा झालो म्हणण्यापेक्षा आज मी माझ्या मनानं मोठा आहे, माझे विचार मोठे आहेत. आणि कॉलेजला असताना खूप आम्हाला अडचणी आल्या. कदाचित जे काही आपली मुलाखत ऐकत असतील माझ्यापेक्षा त्यांची बेहतर कंडिशन असू शकते.
बरोबर.
काही काहीला घर नाही आहे, छपराचं घर आहे ते बिघडतंय. माझ्यापेक्षा काही काहीची बेहतर परिस्थिती असू शकते. पण म्हणतात ना की दशरथ मांझीनं एक तर पहाड फोडला होता, तसं आपण जर स्टार्टअप जर केलं तर आपल्याला कोणीही रोखू शकत नाही.
बरोबर.
100 रुपयापासून व्यवसाय चालू करणारा आज लाखामध्ये खेळतो. तर नक्कीच माझ्यापेक्षा जर तुम्ही तर चांगले आहात, चांगले ग्रेट आहात, चांगले तुमचे विचार आहेत. संबंध महाराष्ट्रामध्ये ही जी मुलाखत जाईल त्या मुलाखतीला माझं एवढंच सांगणं आहे की आपण आपले कुवत, पात्रता, क्षमता आणि आपण आपली डेन्सिटी ओळखून जर मार्गक्रमण केलं तर आयुष्यामध्ये काही कमी पडणार नाही.
नक्कीच फार सुंदर आणि त्या ठिकाणी असे म्हणजे प्रेरणादायी विचार तुम्ही आमच्या सगळ्या प्रेक्षकांना दिलेत. म्हणजे तुमची मुलाखत ऐकून, म्हणजे तुमचे सगळे विचार ऐकून आम्हाला सुद्धा नक्कीच प्रेरणा मिळाली.
हो.
तुम्ही आपल्या स्टुडिओमध्ये आलात आणि भरभरून आमच्याशी बोललात, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. जाता जाता मी आमच्या सर्व प्रेक्षकांना विनंती करेल की तुम्ही जालना किंवा जालनाच्या कुठल्याही जालना परिसरातून असाल तर तुम्हाला विहिरीचं बांधकाम करायचं असेल किंवा कुठल्याही प्रकारची प्राथमिक माहिती जरी हवी असेल तर तुम्ही योगेश सरांशी संपर्क साधू शकता.
हो.
त्यासाठी मी तुम्हाला विनंती करेल की तुमचा संपर्क क्रमांक तुम्ही एकदा आमच्या प्रेक्षकांना द्यावा.
माझं नाव योगेश मदनराव गुंजकर, राहणार मी घनसावंगीमध्ये राहतो. आणि आतापर्यंत आपण सातारा असेल, कोल्हापूर असेल, इकडं पारनेर असेल, इकडं शिरनेर असेल, इथपर्यंत आपण कामं केलेली आहेत. आणि ज्यांना कोणाला जर शाश्वत, मजबूत, सुंदर आणि सुबक जर बांधकाम करायचं असेल तर तुम्ही मला संपर्क करू शकता.
बांधकाम जरी करायचं नसेल किंवा तुमचं बांधकाम चालू असेल तर काहीतरी सल्ला घ्यायचा असेल, काही विचारायचं असेल तर तुम्ही मला नक्कीच फोन करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे 7218786440. हा 24 तास फोन ऑन राहतो, कधीही कॉल करा, तुम्हाला मदत करण्यासाठी मी तयार आहे.
नक्कीच आपण आपल्याला जर विहिरीचं शाश्वत आणि सुंदर, सुबक, मजबूत असं काम करून घ्यायचं असेल तर आपण अतिशय खात्रीने आणि विश्वासानं योगेश सरांसोबत संपर्क साधू शकता. आपण नक्की संपर्क साधा किंवा आपल्या मित्राला हा व्हिडिओ पाठवा, ज्यांना कुणालाही काम करायचं असेल आपल्या नातेवाईकांपर्यंत वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवरती आपण हा व्हिडिओ शेअर करून देखील त्यांना मदत करू शकता. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचं, पॉडकास्टचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आजच्या पुरतं थांबूयात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.